जगातील महासत्ता होण्याच्या दिशेनं भारताची वेगानं वाटचाल सुरू आहे. सैन्यशक्ती किंवा आर्थिक संपन्नता प्रत्येक क्षेत्रात भारत प्रगती करत आहे. अमेरिका आणि युरोपियन देश यापूर्वी चीनमध्ये गुंतवणूक करत असत, पण कोरोनानंतर त्यांनी चीनमधील गुंतवणूक कमी केली आहे. या देशांच्या आता गुंतवणुकीसाठी भारतासह अन्य देशांना पसंती आहे. त्याचा फटका चीनला बसतोय. कोरोनानंतर चीनची अर्थव्यवस्था पूर्णपणे सावरलेली नाही. त्यामुळे संतापलेला चीन भारताच्या सीमेवर तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. भारतामध्ये विदेशी गुंतवणूक होऊ नये यासाठी सीमा अशांत ठेवण्याची चीनची योजना आहे. भारतामध्ये अशांतता निर्माण व्हावी यासाठी चीन प्रयत्न करत आहे का, या प्रश्नाचं उत्तर भविष्यात मिळेल. पण भारत सरकार चीनला चोख उत्तर देत असल्यानं त्यांचे भारतमधील प्रयत्न पूर्ण यशस्वी अद्याप झालेले नाही. त्यामुळे चीन भारताच्या भोवती चक्रव्यूह रचतोय. त्यामध्ये भारताचे सर्व शेजारी देश त्याचे गुलाम होतील, ते चीनच्या इशाऱ्यावर कारभार करतील. भारताचे सर्व शेजारी देश अस्थिर आणि अशांत राहावे यासाठी चीन खटाटोप करत आहे. बांगलादेशसोबत काय होती अडचण? बांगलादेशाचं उदाहरण सर्वात ताजं आहे. बांगलादेशामध्ये स्वतंत्र निर्णय घेणारं सरकार होतं. त्या सरकारचे भारतासोबत उत्तम संबंध होते. चीन, अमेरिका आणि युरोपियन देशांशी हे सरकार संबंध ठेवून होतं. बांगलादेशला चीनचं खेळणं करण्यास sheikh hasina तयार नव्हत्या. त्या त्यांच्या देशाच्या हिताचे निर्णय घेत होत्या. sheikh hasina यांनी 26 जून 2024 रोजी तिस्ता नदीवरील मोठा जलाशय तयार करण्याचं जाहीर केलं होतं. याबाबत सर्व प्रस्तावांचा विचार करून देशाच्या विकासाला पूरक ठरेल तो प्रस्ताव स्वीकारणार असल्याचं हसीना शेख यांनी जाहीर केलं होतं. हसीना यांचं स्वतंत्र वृत्तीनं कारभार करणं चीनला मान्य नव्हतं. चीनला बांगलादेशमध्ये त्यांच्या मर्जीनं चालणारं सरकार हवं होतं. चीनच्या मित्रांना स्वतःचा मित्र आणि शत्रूंना शत्रू समजणारं सरकार बांगलादेशामध्ये स्थापन करण्याची चीनची योजना होती. बांगलादेशामध्ये आरक्षणावर आंदोलन सुरू आहे. त्यानंतर निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीचा फायदा चीन आणि पाकिस्तान या दोनही देशांनी घेतला. या दोन देशांनी एकत्र येऊन हा कट रचल्याचा दावा अनेक रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. आता बांगलादेशमध्ये स्वतःच्या इशाऱ्यावर चालणारं सरकार स्थापन करण्याचा चीनचा प्रयत्न असेल. नेपाळमध्येही हेच केलं. चीनला बांगलादेशात काय हवं हे समजून घेण्यासाठी नेपाळमधील यापूर्वीचा ओली सरकारकडे पाहायला हवं. चीनच्या पाठिंब्यामुळेच KP Sharma Oli यांच्या मागील कारकिर्दीमध्ये भारत नेपाळ संबंध कमालीचे बिघडले होते. भारत आणि नेपाळच्या नागरिकांमध्ये कटुता वाढत होती. आता ओली पुन्हा एकदा पंतप्रधान होत आहे, पण यंदा त्यांच्याकडे पहिल्यासारखं बहुमत नाही. त्यानंतरही कोणत्याही परिस्थितीमध्ये ओली सत्तेवर राहावे यासाठी चीन प्रयत्न करत आहे. ओलीच्या माध्यमातून भारतावर नजर ठेवण्याची चीनची योजना आहे. श्रीलंका उद्ध्वस्त.
श्रीलंकेतील गोटबाया राजपक्षे सरकारसोबत काय झालं हे सर्वांना आठवत असेल. गोटबाया राजपक्षेंच्या माध्यमातून चीननं श्रीलंकेतील जमिनीवर कब्जा केला. कर्जाच्या जाळ्यात श्रीलंकेला अडकवलं. त्यामुळे श्रीलंकेची अर्थव्यवस्था गुदमरली. त्याचा परिणाम राजपक्षेंना सहन करावा लागला. श्रीलंकेच्या नागरिकांना या उदाहरणामुळे धडा मिळाला. हे सर्व काही चीनमुळे झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. राजपक्षे सरकारनं भारताविरुद्ध अनेक निर्णय घेतले होते. नव्या सरकारनं हे संबंध सुरळीत करण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले. श्रीलंका अडचणीत सापडल्यावर भारतानं सढळ हातांनी मदत केली होती. आज भारत आणि श्रीलंकेचे संबंध पुन्हा एकदा चांगले होऊ लागले. मालदीवला फटका. चीनची चालाकी समजून घेण्यासाठी मालदीव देखील मोठं उदाहरण आहे. मालदीव आणि भारताचे यापूर्वी चांगले संबंध होते. चीनने तिथं हस्तक्षेप केला. मोहम्मद मुइज्जू यांचा प्रोपगंडा सरकार बनवलं. या सरकारनं भारताविरुद्ध विष ओकण्यास सुरुवात केली. भारतानं काही काही सहन केलं, पण अखेरीस भारतीयांनी मालदीववर बहिष्कार घालायला सुरुवात केली. त्याचा फटका मालदीवच्या अर्थव्यवस्थेला बसलाय. मालदीवचं सरकार चीनचं बाहुलं बनलंय. चीन मालदीवलाही कर्जाच्या जाळ्यात अडकवून तेथील जमिनीचा ताबा घेईल ही शक्यता आहे. पाकिस्तान खेळणं. पाकिस्तान हा चीनचा पहिला प्रयोग होता. भारतापासून वेगळं झाल्यानंतर पाकिस्तानी नेत्यांमध्ये नेहमीच भारताबद्दल द्वेष होता. चीननं त्यांना चिथावणी दिली, स्वतःच्या हितासाठी वापर केला. भारतानं स्वतंत्र नीतीचा अवलंब करत विकासाचा मार्ग स्वीकारला, पण पाकिस्तान चीनवर अवलंबून राहू लागला. यापूर्वी अमेरिका पाकिस्तानला आर्थिक मदत करत असे. त्याचबरोबर पाकिस्तानच्या दहशतवादी कृत्यांकडेही अमेरिकेनं कानाडोळाही केलाय. पण पाकिस्ताननं अमेरिकेपेक्षा चीनला प्राधान्य दिलं, त्यामुळं अमेरिकेनंही मदतीचा हात आता आखडता घेतलाय. आता पाकिस्तान चीनच्या कर्जाच्या समुद्रात बुडालाय. या कर्जावरील व्याज देण्यासाठी पाकिस्तानचे पंतप्रधान IMFकडं कर्जाची भीक मागत आहे. चीननं यापूर्वीच पाकिस्तानच्या ताब्यातील काश्मीरचा एक भाग बळकावलाय. आता त्याची नजर पूर्ण काश्मीर आणि बलुचिस्तानवर आहे. अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, वेगवेगळे किस्से समजून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.